मित्रांनो, आपण B M W car तर पाहिलीच असेल आणि ह्याची किंमत काय आहे हे पण आपल्याला माहिती असेल. B M W ची कार खूप महाग असते, पण आपण हा विचार केला आहे का B M W च्या गाड्या एवढ्या महाग का आहे? मित्रांनो, B M W सारखी कार त्या लोकांसाठी आहे ज्यांना लक्झरी गाड्या आवडतात. आपण हे पण बोलू शकतो, B M W त्या लोकांसाठी खास गाड्या बनवते ज्यांना लक्झरी गाड्या आवडतात आणि काही खास कारणामुळे ही गाडी लक्झरी आहे आणि हाय क्वालिटीची आहे. म्हणजे ही गाडी खूप चांगली आहे, त्यामुळे ही गाडी बाकी गाड्यांपेक्षा मजबूत आहे. एवढंच नाही, जेवढं ही गाडी बाहेरून चांगली दिसती तेवढीच कम्फर्टेबल आतून सुद्धा आहे. माझं बोलणं म्हणजे बाकी गाड्यांपेक्षा खूप आरामदायक आहे. सोबतच ह्यांचं इंजिन चांगल्या क्वालिटीचं आहे. इंजिनचा आवाज गाडीमध्ये अजिबात येत नाही. गाडीच्या आत एवढी शांतता वाटते की घड्याळाचा टिकटिकचा आवाज सुद्धा ऐकायला येईल. त्यासोबत सेफ्टीमध्ये ही गाडी चांगली आहे. मित्रांनो, B M W बनवणारे लोक या गोष्टीकडे लक्ष देतात की ही गाडी सगळ्यांसाठी सेफ असेल, म्हणजे जे लोक गाडीमध्ये बसलेले असो किंवा पायी पायी चालणारे असो. त्यासोबत ही गाडी अशी बनवली आहे, ऍक्सिडेंट जरी झाला तर कमी लागेल. ह्याचा अंदाज आपण असा लावू शकतो, B M W च्या हजार गाड्यांमधून एक किंवा दोन गाड्या अशा असतील ज्यामध्ये लोक मरतात. क्रॅश टेस्ट मध्ये हे बघितलं आहे. म्हणजे ही गाडी लक्झरी सोबत मजबूत पण आहे, जी सेफ्टीसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. मित्रांनो, B M W च्या गाड्या बनवायला ज्या मटेरियलचा उपयोग करता ते खूप हाय क्वालिटीचं असतं, जे या गाड्यांची किंमत वाढवतं. मित्रांनो, B M W ची गाडी महाग का आहे? कारण हे खूप लिमिटेड प्रोडक्शन करता. हो, गाड्या एकदम मोजक्याच बनवल्या जातात, ज्यामुळे या गाड्या खूप महाग विकल्या जातात. मित्रांनो, ही छोटीशी माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनेलला subscribe करा आणि तुमची B M W कधी येणार आहे हे पण कमेंट करा.